आपण चौक सभा घेणार होतो, हा रेडीमेड तुम्हाला आमच्या शाखेत मिळेल. मग तुम्ही शाखेत जाणार आहात का? तर तुम्ही बोलवा, आम्ही येतो. तडजोड इथे होणार नाही, तडजोड अजिबात करता येणार नाही. जर उत्तर Mumbai मध्ये तुम्हाला लोकसभा लढायची असेल आणि ती जिंकायची असेल तर सगळ्यांनी आपलं जे काही आम्ही जे मार्गदर्शन करतो त्या पद्धतीचं वागायला लागेल. तुम्ही बोलवा, काँग्रेसवाल्यांना सांगा, येस आमच्याकडे सर्व आहे, आम्ही तुमच्या, आमचे सगळे पदाधिकारी तुमच्याकडे, पण एक कुठंतरी तुम्हाला वॉर रूम तुम्हाला करावाच लागेल. आहे का तुमची तयारी? बघा, लक्षात ठेवा, मी काय भाषण करणार नाही, मी कुणावर टीका करणार नाही, पण आपण आपलं कर्तव्य काय हा मी अनुभव घेतलाय. माझ्या एकाही कुठल्या कार्यकर्त्याने विचारलं नाही तुम्ही हे का करता ते करता, पाहिजे म्हणजे पाहिजे, हा रिपोर्ट पाहिजे आम्हाला, 2 दिवसाच्या आत तुम्ही दिलाच पाहिजे, आमच्याकडे फाईल आली पाहिजे. त्याला ऑप्शन नाहीये, त्याला ऑप्शन नाहीये. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या विनोद घोसाळकरची चर्चा केवळ उत्तर Mumbai त नाही, पूर्ण महाराष्ट्रात झाली. टीव्ही वाले दाखवायला लागले उत्तर Mumbai त घोसाळकर लढणार, त्याला कारण मी नव्हतो, माझ्या कार्यकर्त्यांची असलेली टीम आणि केलेलं काम, त्यांनी केलेलं एक प्रकारचं वातावरण निर्माण ते त्याला कारण होतं. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला दिवस कमी आहे, त्या कमी दिवसाचा जर तुम्हाला कमी दिवसामध्ये काम तुम्ही काही करू शकत नाही. आता आमच्याकडे रेडीमेड मटेरियल आहे, आमच्याकडे याद्या आहे, आमच्याकडे सगळं तयार आहे. तर आता मला कुठलाही जर कार्यकर्ता असेल तुम्ही किंवा आमची मटेरियल घ्या आणि तुम्हीच तरी काम करा, कुणी कुठून तरी कामाला सुरुवात करा. नुसती भाषणं घेणं ऐकणार आणि तुम्ही घरी जाणार असाल आणि बोलणार असो त्याला काही अर्थ नाही. उद्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या कुठे असं कुठे जाऊ नका, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेत राहा, कांदिवलीच्या लोकांनी कांदिवली विधानसभेत राहा, चारकोपच्या विधानसभेत तुम्ही राहा आणि आपल्या आपची लोक. बघा, ही निवडणूक जिंकायची असेल तर सगळ्या पक्षाची गरज आहे. पहिला मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही एका पक्षाच्या ताकदीवरती आपण निवडणूक लढवू शकत नाही, जिंकू शकत नाही. पण ही आपल्या सगळ्याची ताकद आहे. शिवसेनेचे 2.5-3 लाख मतं या मतदारसंघामध्ये आहेत. आम्ही म्हणत नाही आम्ही 5 लाख मतं आमची आहेत. त्या 2.5 लाखांची मतं, माझ्या 2.5 लाखांची मतं माझ्या शिवसेनेची उतरणार आहेत का खाली? काँग्रेसची आहेत मतं 2.5 लाख रेकॉर्डवरती आहेत, ती 2.5 लाख मतं खाली उतरणार आहेत का?
கப்பலோல
राष्ट्रवादीच्या उत्तर Mumbai मध्ये 1 लाख मतावरती मतं आहेत,
மெட்டீரியல் வாரம் வந்து போகணும்.
त्या मतांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहात का? आपची 33,000 मतं आहेत, बरोबर ना? 33 की 34,000 आपची मतं आहेत.
38,000 मतं आपची आहेत. तुम्हाला मी गणित सोपं करून सांगतोय. मग ह्या मतांचा विचार तुम्ही ज्या वेळेला कुठल्याही कार्यालयात बसा, मला माहित आहे तुम्हाला कार्यालयाची कधी परमिशन मिळाल, तुम्ही कधी काम चालू करणार आहे, पण सगळ्या कार्यकर्त्यांनी, मी शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांना, शाखा प्रमुखांना विनंती करतोय की आपल्या शाखा आता 24 तास उघड्या ठेवा, 24 तास उघड्या ठेवा. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, काँग्रेसवाल्यांना सांगतो, तुमची जरी कार्यालय असेल तुमच्याकडे, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही येतो. पण प्रत्येक कार्यालयातून तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करावं, पण त्याला काही मर्यादा, स्ट्रॅटेजी एकाच ठिकाणी ठरली पाहिजे. तुम्ही वाटून घ्या, हा मुलगा माझा असेल तर हा इकडे काँग्रेसवाल्यांचा असेल, हा आपवाल्यांचा असेल, हा राष्ट्रवादीवाल्यांचा असेल, अशा प्रकारचं काम करण्याची अत्यंत एकजुटीने एक मुखाने काम करण्याची गरज आहे. ते तुम्ही करणार आहात का? केवळ अशा मला विचारलं भूषणनी आणि यांनी, आता आपण सुरुवात कशी करायची, तर मी त्यांना सांगितलं सर्व पक्षीय मेळावे आपण दोन घेऊया. आम्ही विधानसभा वाईज मेळावे घेतले, पण आता वेळ कमी आहे म्हणून ती विधानसभा आपण एकत्र येऊन आम्ही काल बोरिवली, कांदिवली, बोरिवली, मागासले आणि दहिसरचा मेळावा घेतला. आज तुमचा मेळावा आम्ही घेतोय. याचं कारण जे काय, केवळ तुम्ही सगळे एकत्र यावं, आपापल्या वॉर्डमध्ये आपला शाखा प्रमुख कोण करा, आपला कोण कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा आपल्या वॉर्डमध्ये राहणारा कार्यकर्ता कोण आहे, काँग्रेसचा कोण कार्यकर्ता आहे, कोण मोठा छोटा कुठल्याही मोठा पदाचा असू दे, त्या त्या भागामध्ये त्या त्या कार्यालयाशी आपल्याला एकत्र येऊन तुम्हाला ताबडतोब.